महानगरपालिका निवडणुकीचे वारे वाहू लागले असून जो तो इच्छुक उमेदवार आपापली चाचपणी करीत निवडणूक लढविण्याची तयारी करीत आहे. मागच्या ज्या भागातून मुख्तार मन्सुरी यांनी मनपा निवडणूक लढवून नगरसेवक पद मिळविले होते, जवळपास त्याच मतदारसंघाचे रूपांतर आता प्रभाग 14 मध्ये झाले आहे. त्या हिशोबाने मुख्तार मन्सुरी यांनी ज्या प्रभागात कामं केली आहेत त्या प्रभागातील मतदाता त्यांना पूर्णपणे ओळखत असल्याने याच प्रभाग 14 मधून मुख्तार मन्सुरी महानगरपालिकेची निवडणूक लढवणार असल्याचे त्यांनी जाहीरपणे प्रसिद्ध केले आहे. आता फक्त हे समजून घेणे महत्त्वाचे राहिले की ते कोणत्या पक्षाकडून निवडणूक लढवणार आहेत. याबाबतची उत्सुकता त्यांच्या चाहत्या वर्गाला लागलेली आहे. एक साधा सरळ व्यक्ती, हसमुख व धडपडणारा नेता म्हणून मुख्तार मन्सुरी यांची प्रभागात ओळख आहे. लोकांच्या कामाला प्राथमिकता देणारे दिलदार युवा नेते म्हणूनही मुख्तार मन्सुरी यांची ख्याती आहे.